महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी stv maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
धुळ्यात प्रथमच एमडी ड्रग्जची मोठी कारवाई, तब्बल सतरा लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी केला जप्त. धुळे शहरात प्रथमच एमडी ड्रग्जवर मोठी धडक कारवाई करण्यात आलेली असून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तब्बल सतरा लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. या कारवाईत दोन संशयित आरोपींना एका कारसह ताब्यात घेतले. ही कारवाई धुळे शहरातील मोहाडी परिसरात करण्यात आलेली आहे. धुळे स्थानिक गुन्हे शाखेला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने सापळा रचून संशयितांना पकडलं आहे. तपासादरम्यान आरोपींकडून मोठ्या प्रमाणात एमडी ड्रग्ज जप्त करण्यात आलेले आहेत. धुळ्यात प्रथमच एवढ्या महागड्या अंमली पदार्थांचा साठा सापडल्याने शहरात एकच खळबळ उडाली आहे. या ड्रग्जचा साठा नेमका कोणाकडे जाणार होता आणि यामागील प्रमुख सूत्रधार कोण आहेत हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. पोलिसांकडून दोन्ही आरोपींची सखोल चौकशी सुरू असून या माध्यमातून मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश होण्याची शक्यता आहे. एमडी ड्रग्जचा वापर युवकांमध्ये वाढत असल्याने अशा कारवाया अत्यंत आवश्यक असल्याचं पोलिसांनी म्हटलेलं आहे. अंमली पदार्थ विरोधी मोहिमेअंतर्गत धुळे पोलिसांनी घेतलेली ही कारवाई भविष्यातील अशा अवैध धंद्यांना आळा घालण्यासाठी महत्त्वाची ठरणार आहे. पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या मार्गदर्शनाखाली या कारवाईत स्थानिक गुन्हे शाखेचे स्थानिक अधिकारी, कर्मचारी सहभागी होते. या यशस्वी कार्यवाहीबद्दल स्थानिक गुन्हे शाखेचे सर्वत्र कौतुक होत आहे. पुढील तपास स्थानिक गुन्हे शाखा करीत असून आरोपींकडून अधिक माहिती मिळवून संपूर्ण ड्रग्ज रॅकेटचा शोध घेण्याचे प्रयत्न सुरू आहेत. या प्रकरणामुळे धुळे शहरात अंमली पदार्थांविरोधात पोलिसांची कारवाई अधिक गती घेण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे.
धुळे एलसीबीच्या टीमला अशी एक इन्फॉर्मेशन मिळाली होती की धुळे शहरामध्ये एमडी हा जो सिंथेटिक ड्रगचा प्रकार आहे हा एका ठिकाणी येणार आहे. त्या अनुषंगाने आपण फिल्डिंग लावली असता दोन इसमांना आपण ताब्यात घेतलेले आहेत. त्यांची नावं अशी आहेत की सय्यद अतिक सय्यद हा थर्टी सेवन वर्षाचा आहे, हा मालेगावचा राहणार आहे आणि मझर खान युसुफ खान हा तेहतीस वर्षाचा आहे, हा राजस्थानचा राहणार आहे. या दोघांना आपण ताब्यात घेतल्यानं त्यांच्याकडनं जवळजवळ एकशे सहा ग्रॅमची एमडी हा सिंथेटिक ड्रग आपल्याला मिळालेला आहे. एक फोर व्हीलर गुजरात पासिंगची वाहन देखील आपल्याला त्यामध्ये मिळालेलं आहे. दोन मोबाईल फोन आपण जप्त केलेले आहेत. आता तांत्रिक त्याच्यामध्ये परीक्षण करून हा नेमका एमडी कोणासाठी इथं आला होता आणि त्याचा यूज काय होणार होता, या अगोदर किती ठिकाणी आपल्याकडे एमडी धुळ्यामध्ये आलेला आहे याचा तपास आपण करणार आहोत.
एकूण किती रकमेचा अं, मुद्देमाल?
साधारणतः आता अकरा साडेदहा ते अकरा लाखाची एमडी आहे. कार वगैरे सगळं पकडून आपण साधारणतः सतरा लाखाचा मुद्देमाल याच्यामध्ये जप्त केलेला आहे.
तर, अं, हे कोणाकडे आलं होतं याचं नंतर माहिती भेटलेली का आपल्याला?
आता आपण दोन्ही आरोपींना पीसी घेतल्यानंतर ते क्लिअर होईल की नेमका हा एमडी कोणासाठी आला होता आणि या अगोदर देखील किती वेळा तो आलेला होता, कारण राजस्थानचा देखील आरोपी आहे, गाडी देखील गुजरातची पासिंग आहे आणि एक जो मुख्य आरोपी तो मालेगावचा.